अवघे जण परमपदी तेव्हा, हा तुकोबारायांचा निश्चय परमपदी तेव्हा, ज्ञानोबारायांचा, सावता महाराज, गोरोबा काका, चोखा महाराज, अवघ्या संतांचा हा भाव आहे, हा निश्चय आहे, तेव्हा परमपदी. आम्हाला त्या मार्गानं चालावं लागणार आहे. त्यागाविना काही मिळत नाही. सर्व संग परित्यागाविना धर्माचं पालन होणार नाही आणि मानवी जीवनाचं कल्याण होणार नाही. धर्मपालनासाठी त्यागच हवा आणि राष्ट्र रक्षणासाठी सुद्धा त्यागच हवा. बंधू आणि भगिनींनो, त्याग नाही, त्याग नाही, त्याग नाही. त्याग त्याला म्हणतात. राजा वा पुढं, वा पुढं, विशाल गडावून राजगडाकडे आम्ही धरतो खिंड दाबून राजा. गनिमाला तसुभर देखील खिंड चढू देणार नाही. राजा व्हा पुढं. राजे जायला पुढे तयार नाहीत. राजा, जव्वर या बाजीच्या अंगात रक्ताचा थेंब आहे तव्वर माझ्या राजाच्या केसाला बी धक्का लागू देणार नाही. दिलंय वचन मी आऊसाहेबांना. राज वा पुढं. पोरांनो, गनिमने टासाला कापूड काढा, खिंड दाबून धरा, बोला रे हर हर. अरे महादेव तर म्हणा. थांबा, गुळ खातो. आता काय करू, इलाज नाही. अरे रामकृष्ण हरी म्हटलं की मेले माणूस जित उठवील ही पावर आहे. आणि हर हर महादेव म्हटला मेलेला मराठा म्हणजे 18 पगड जाती मिळून निर्माण झालेला समूह, याला मराठा म्हणतात. अपभ्रंश मराठा आहे. आवाज दिला पाहिजे. मराठवाड्याला आम्ही मराठ्याची व्याख्या समजून सांगायची मराठवाड्याला. आता आमच्या भागात सांगितलेलं चालेल, कारण आम्ही सध्या गुंठापती आहोत, पुणेकर. आणि मी तर मुळशीकर आहे. मुळशी माहिती आहे ना? ऐकलंय का नाव? ऐकलंय? देवास नीट बसा, हाय काही करायची नाही आता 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 हाय काही नाही. अरे उगाच एकतर मग आपलं आता मी शिवचरित्राकडे गेलो की काय काय अशी वगैरे. आता तुझ्या पुढं काय आत्महत्या करू, डोकं फोडून रक्त काढू माझ्या डोक्यातलं. अरे शिवाजी महाराज म्हटलं की माणूस टाईट झाला पाहिजे. संभाजी महाराज म्हटलं की नसा फटफट केल्या पाहिजेत. आपल्या पूर्वजांचं, मर्द मावळ्यांचं नाव घेतलं, माझ्या जिजा महासाहेबांचं नाव घेतलं, माणूस हा फुलला पाहिजे.
तू थराच्याही कामाचा नाही, भरीच्याही कामाचा नाही, तुला फेकूनच दिला पाहिजे. देवास पुरुषांनी हात वर करून आता आता सुरुवात झाली. फक्त पुरुषांनी हात वर करून, तुम्ही हात वर करायचा नाही. महिलांनी तुम्ही लग्नाला आल्यासारख्या बसा आणि उधळा आमच्या अक्षदा. हात जोडतो माझ्या लाडक्या बहिणींनो, का हसताय तुम्ही? मी काय महाराष्ट्रीयन नाही? मी बहिणी म्हणू नको? त्या खाली बघायला लागल्या काय काय. लाज नावाची वस्तू आपल्याला राहिलीच नाही. अरे मराठेशाहीचा मूलमंत्र आहे जो आपल्या शिवरायांनी दिला, शंभूराजांनी दिला, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना दिला, आपल्या पूर्वजांनी मर्दा मावळ्यांनी दिला, तोच मंत्र आज किल्ले राजगडाच्या बालेकिल्ल्यामध्ये गुंजन करतोय, आम्ही ऐकतोय, तिथे राहतोय. राजगडाच्या तिन्ही माची सुवेळा संजीवनी पद्मावती माची आजही गुंजन करते. मराठेशाहीचा मूलमंत्र सांगून जातो. परत तुमची माझी कधी भेट होईल याची गॅरंटी नाही. नाही तर नाही, नाही तर नाही, आमचं कुठं काय आहे? पण आलोय तर सांगणार, आपल्या मराठेशाहीचा मूलमंत्र आहे, आपल्या मराठेशाहीचा मूलमंत्र आहे. आजही किल्ले राजगडाच्या बालेकिल्ल्यामध्ये गुंजन करतोय. पोरानो, पोरानो, सहानुभूतीनं जगण्यापेक्षा, सहानुभूतीनं जगण्यापेक्षा प्रत्येकानं स्वाभिमानानं जगा आणि स्वाभिमानानंच मरा. ही आहे मराठेशाही आणि हाच आहे मराठेशाहीचा मूलमंत्र. कळलं माझ्या लाडक्या बहिणींनो? बंद झालं ना का चालू आहे अजून?
चालू.
कुठलं पडलंय बंद? हापकले सगळे जाता, सीझन उरकला ना. अरे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब तुम्ही आहात, आई दुर्गा, आई तुळजा भवानी आहात. शंभूराजांचा वध झाला त्यावेळेला तुम्ही दुर्गेचं रूप घेऊन नंगी शस्त्र भाले बरच्या आणि तलवारी घेऊन रस्त्यावर आलात. तुम्ही सामान्य नाही. पतीला तुम्ही खडसावून सांगावा केला, जवळ माझ्या शंभूराजाच्या वधाचं उट्ट काढत नाही तवर मी घास खाणारही नाही आणि देणारही नाही. संताजी धनाजीच्या नेतृत्वाखाली आपल्या शंभूराजाच्या वधाचं उट्ट काढण्यासाठी तुम्ही तुळापूरवर तुटून पडला. तो औरंग्या बलवत्तर त्याचं नशीब गेला होता नमाज पडायला म्हणून वाचला, सापडला नाही. क्रोधाच्या भरात संताजी धनाजीनं अरे त्या शामियाण्याचे त्याच्या सोन्याचे कळसच कापून आणले. त्यात सहभागी असणाऱ्या मातांनो, तुम्ही आहात. टाळ्या वाजवाय काय रोग आला का तुम्हाला? अरे तुम्ही नव, तुम्ही कुठं नो एंट्रीत घुसता? आपली ओळख आपण करून घेतली पाहिजे. ओळख, मी कोण आहे. उगाच आपलं झुंगू झुंगू झुंगू. अरे ज्याचं अनंत जन्माचं पुण्य आहे तो मराठा म्हणून जन्माला येतो. 18 पगड जातीमध्ये जन्माला येतो मराठा म्हणून. ज्याचं पुण्य संपलं, सगळा माल बिहार, बिहारमध्ये सब लालू का माल. का हो बिटवा, अरे का करत वा नाही आरमा मरतवा तो उलथत वा, सब लालू का माल बिहार मा. अरे भाग्यवान आहोत आपण. देवास, आता जर आवाज नाही दिला ना, माझं डोकं सटकवू नका. एकतर 375 किलोमीटर ड्रायव्हिंग करून आलोय. ते उगाच माझे मेहुणे आज आले बरोबर, म्हणले दाजीला लय त्रास होईल म्हणून मेहुणे आले, म्हणून जरा थोडी सुटका मिळाली. माझं डोकं ते मग गरम होऊन जातं डोकं जास्त. ते पाहिजे ते पाहिजेत. कोण आहोत आपण मराठवाड्यामध्ये आम्ही सांगावं. आणि म्हणून बाजी प्रभू बोलतात कसे, पोरानो गरीब नेटा साला, कापूल करा, जोडू करा, गरचेस पिळवा, बोला रे हर हर
महादेव.
हात वर करून. आणि ते असं नको, सगळ्यांनी कल्याण केलंय आमचं, पक्क भागलंय, पक्क भागलंय. मावळ्याची वज्रमूठ हवी. अरे मराठवाड्यानं जगाला दाखवून दिलं ना एकी काय असते, दाखवून दिलं ना याच मराठवाड्यानं. देवास, मी का रडतो एवढा? मला असं वाटतंय याच्यामध्ये पुन्हा एखादा महान महापुरुष जन्माला येईल, कारण मराठवाडा ही तर रत्नांची खाण आहे आणि पुन्हा या महाराष्ट्राचं सुराष्ट्र करण्यासाठी पुन्हा एखादा जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहील. देवास! आणि म्हणून बाजी प्रभू, नीट आवाज द्या, माझं डोकं फिरवू नका, मी पुढचं काहीच बोलणार नाही. मला जे पाहिजे ते पाहिजे. माणूस पेटून उठला पाहिजे. कॅप्टननं सांगितलं ना, अटेन्शन अटेन्शन, आणि त्या सैनिकांनी म्हणायचं का बूट घालू का, नाही ना, गोळ्या किती घेऊ, मग बंदूक कोणती घेऊ. अरे अटेन्शन म्हणजे तयार, फायर. आणि तिथं जर सैनिक म्हटला कोणत्या बाजूनी, अरे मेला तोपर्यंत. फायर म्हणजे लक्ष आपलं अचूक असलं पाहिजे. देवास! आणि म्हणून एकदा पुरुषांनी एकदा महिलांनी, बाजी प्रभू बोलतात कसे, पोराणो गनिम नेटा साला, कापूल करा, जोडू करा, गरजेच पिळवा, बोला रे हर हर
महादेव,
हर हर.
रोग आला तुमच्या गर्जनेला. सोनवणे साहेब, हे ओरडणं सोपं नाही. आमचे ताजुद्दीन महाराज, संभाजीनगरचे ताजुद्दीन महाराज ओरडता ओरडता, माझे फार चांगले संबंध होते गुरुदेव त्यांचे, ओरडता ओरडता महात्मा कोसळला हो समाजाच्या हितासाठी. आता का माझा नंबर एकूणच ठाऊक. ते बघा हसत आहेत, मी मरणार आणि ते हसत आहेत. एवढे तर सुज्ञ आहेत बहादर. हा, जरी मेलो तरी तलाट्याचं कुणी सुतक धरलंय, कोणत्या गावाने धरलंय, अशीच आमची अवस्था आहे. हात नाही, हे पाहिजे पाहिजे, बाकीचं काही नाही. मला जे पाहिजे आतले बाहेरचे सगळे, ज्याला खात्री आहे मी मराठा आहे, ज्याला खात्री आहे या भूमीचं मी खातो, या भूमीचं पाणी पितो, या भूमीची हवा घेतो, त्यानं हात वर केलाच पाहिजे. माझा हट्ट आहे. तुम्ही समाध्या लावाल आणि मायेचा त्याग कराल आणि ते दिल्ली तो बहुत दूर आहे. मल विक्षेप आवरण आणि त्या आरोपण अध्यारोपण अवसानाच्या बाहेर आहे. पहिली माणसं व्हा. महाराष्ट्राचं सुराष्ट्र करायचं, भारत देशाचं रामराज्य करायचं. आणि म्हणून बाजीप्रभू देशपांडे बोलतात कसे, पोरांनो गनिम निष्ठा कापूर काढा, जोडू काढा, करतेस पिळवा, बोला रे हर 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 हर.
महादेव,
रोग आला तुम्हाला म्हणा ना हर हर. हात नका वर करू. अरे तुमच्या शेतात जर एखाद्याचं जनावर पाहिलं तुम्ही तर एवढं म्हणाल का? तुमच्या ज्वारीत एखाद्याची म्हैस पाहिली, गाय पाहिली, म्हणाल का खा गो बाई खा, सगळं पुसून खा, मुळापासून खा. कमरला पदर खाऊन जी बाई वरडल ठेवणीतल्या एक एक शिव्या देईल, आतडी तुटेपर्यंत तिथं बोंबलेलं. हे तर काय रोग आला देवास. आणि म्हणून बाजी प्रभू बोलतात, पोरानो गनिम निठासाला कापूर काढा, जोडू काढा, गरतेच पिळवा, बोला रे हर हर. विठाल विठाल
विठाला.
4 वाजेपर्यंत एकाला उठून देईल तर शपथ आहे आता. अयो 4 म्हणल्यावर एक ताई तर गेली निघून. तुझं तू बघ बाबा, आपण थांबत नाही तर. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अरे.